Good morning guys. तर आज सकाळी लवकर उठून आलोय. दोन दिवस झालं काही ब्लॉग टाकला नाही, तर म्हटलं आज टाकूया. आज सकाळी सकाळी आलोय, आता उठून सात वाजता उठून आलोय जे सी बीकडे. आंघोळ वगैरे केलं नाही कारण आज लवकर कामावर जायचं आहे. आणि यांनी पण आज लवकर चालू केलंय. ब्रेकर बदलायला लागले तर ब्रेकर दोन दिवस चालू तर ब्रेकर बदललंय आणि बकेट टाकायला लागले. तर आज बकेट टाकून चारी वगैरे मारून त्यात जे मोठे मोठे दगड आहेत ते येऊन दगडं घालून ते असे बांध घालायचा आहे मोठा, आणि बांध घालून त्यावरती वरचा प्लॉट वेगळा आणि खालचा प्लॉट वेगळा करायचा आहे. मग बघूया, आज तरी मला आता लवकर जायचं आहे कामावरती. मग पप्पा येतील एक पंधरा मिनटात, मग आपण पण जाऊया कामावरती. आज बरंच काही काम आहे, तर चला जाऊया. अभी बकेट सेट करना है तो मैं भी चा, मैं ही चालू करूँगा इसको. तो ये हो गया इधर ऐसे स्टार्ट, ये बढ़ा दिए इसका आर पी एम, ये चला गया इसे लीवर नीचे. इसको पीछे खींचेंगे ना, इसको ऊपर खींचेंगे अब इसको. हे आता tractor लावले चार, ते एक आहे भरते बकेट, मोठे मोठे दगड. चार tractor आहेत, तिकडे गेले खाली, तीन आहेत खाली आणि इथे चार आहेत. जवळजवळ सगळं संपत आले सगळं. तिकडचं काम झालंय पूर्ण, दगड उचललेत बऱ्यापैकी. बाकीची तर भीत मारायची आहे, ती भीत आता सकाळी मारायची. आता इथे चारी खोदा लागलोय, चारी खोदा लागलोय. बरेच दिवस झालं पाणी आहे तरी पण अजून पाणी नाही झालं. चेन बघा, चेन वली झाले, चेन वली. तर मित्रांनो जवळजवळ रात्रीच्या आठ वाजले तरी पण आमची मशीन अजून चालू आहे. चारी मारा लागलोय, चारी बऱ्यापैकी म्हणजे निम्यापर्यंत आले आता. रात्री आठ वाजले तरी पण चालू आहे अजून काम, अजून पण काम चालू आहे पुढं. अजून बघू एक तास अजून चालवायचं, परत त्यांना जेवण आणायला जायचं आहे घरी. मी सकाळ धरणं कामावर काही गेलोच नाही, हे tractor आणि हे ते कुठं ना, त्यामुळे माणसं पण लागते ते, त्यामुळे गेलो नाही. सत्तूबाई मशीन चालवायला लागले ते एकदम ओके मध्ये.
आणि असं सिस्टीम आहे. तर चला आता पटापटा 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 चालू करूया मशीन, दणका देत. किती वेळात होते बघू, पुढच्या पुढे बघू कसं होते. चला. तर दोस्तो, ये आपल्या दिवसाचा शेवटचा टायमिंग आहे, शेवटचं टायमिंग आहे. त्यामध्ये आपण दुपारी खूप सारं काम केलं, आज लय थकलोय मी. आणि आता त्यांना जेवण द्यायला गेलतो, त्यावेळेला त्यांचं मालक आलतं तेल घेऊन, तेल वगैरे त्यात भरलं, जेवण त्यांना दिलं, डबा ही पिशवी, त्यामध्ये त्यांना डबा दिला, जेवले ते, डबा धुवून दिला त्यांनी माघारी. आणि डबा घेऊन आता मी चाललोय घरी रिटर्न. तर आजचा दिवस लईच खतरनाक होता, म्हणजे काम होतं पण काम बऱ्यापैकी सकाळी कॅन्सल झालं. कॅन्सल म्हणजे केलंच नाही का, तर ते जास्त tractor वगैरे होते आणि एका माणसाला मॅनेज होत नव्हतं, त्यामुळं नाही केलं ते. आणि माझं जे सी बी चालवायचं पण शिकायचं चालू आहे. आज चालवलं मी अर्धा तासा आसपास चालवलं, पण ते यू पीवाले लोक असल्यामुळं ते व्हिडिओ नीट काढत नाही, त्यामुळे मी ते अपलोड करत नाही. बघू एखादी क्लिप असेल तर मी अपलोड करेन, देईन, चालते ना. तर चला मग आजचा व्हिडिओ आवडला असेल हा तर लाईक करा, काहीतरी कमेंट करा आणि सबस्क्राईब पण नक्की करा, सपोर्ट करा मला थोडा. बघूया चला. आणि आपण तसंच फिरायला पण जाणार आहे ह्या महिन्यात पंधरा तारखेला, बघू कसं कसं होतं आहे पुढचं प्लॅनिंग. चला बाय, गुड नाईट.